भारतभूमीवरती जन्मलेला एक असा वीर ज्याचे नाव ऐकून भल्या भल्या सल्तनत थरथर कापायचे. एक असा योद्धा ज्याच्या सत्तेने हिंदुस्थान मधून मुघलांचे नामोनिशान मिटवले. पूर्ण भारतावर हिंदू हुकूमत जमवणारे, अटक ते कटक पर्यंत ज्यांच्या नावाचा भगवा ध्वज फडकत होता त्या वीर पुरुषाचे नाव आहे chhatrapati shivaji maharaj. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी अभिषेक वाघ स्वागत करतो तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये. आज आपण बोलणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनशैली आणि इतिहासाबद्दल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला महाराष्ट्राच्या शिवनेरी किल्ल्यात झाला. ही ती वेळ होती जेव्हा दिल्ली सोबतच अर्ध्या भारतावरती औरंगजेबची हुकूमत होती आणि दक्षिणेला आदिलशाह आणि कुतुबशाह सारखे सुलतान होते. आणि या वेळेस भारतामध्ये एकही हिंदू राजा नव्हता. आपला देश, धर्म, गाया, माता भगिनी या सगळ्यांना संकटात बघून फक्त पंधरा वर्षाचा असतानाच महाराजांनी पूर्ण भारतावरती हिंदू राज्य असल्याची शपथ घेतली आणि याच उद्देशाने ते त्यांची सेना बनवायला निघाले. पण पंधरा वर्षाच्या बालकावरती कोण विश्वास ठेवणार, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मित्रांना सोबत घेतले आणि बिजापूरच्या मुस्लिम सल्तनतवरती हल्ला केला. आणि फक्त सोळा वर्षाचे असतानाच मित्रांच्या सहाय्याने त्यांनी तोरणा किल्ला जिंकला. तोरणा किल्ला जिंकल्यावरती त्यांना त्यामध्ये मोठा खजिना मिळाला आणि त्यातूनच त्यांनी मोठी सेना उभारली आणि त्या सेनेच्या मदतीने महाराजांनी पुढच्या दोन वर्षामध्ये पुरंदर, कोंढाणा, चाकण आणि राजगड सारख्या किल्ल्यांवर त्यांची हुकूमत कायम केली. हळूहळू महाराजांनी त्यांची सेना देखील वाढवली आणि कोकणाच्या मोहिमेला सुरुवात केली. मुघलांच्या इलाक्यामध्ये पहिल्यांदाच कोणता तरी हिंदू राजा तलवार घेऊन उतरला होता. मराठा सैन्याने मुस्लिम सुभेदारांना मारून कोकण आणि कल्याण सारख्या जागेवरती भगवा ध्वज फडकवला. चाळीस किल्ले, नऊ सामंत आणि साठ हजार सेनेचे सरदार छत्रपती शिवाजी महाराजांनी बिजापूर सल्तनतवरती हल्ले करून त्यांना धुळीत मिळवले. आपली सल्तनत संपताना बघून बिजापूरचा सरदार आदिलशहा थरथरला. त्याने त्याच्या सेनापती अफजल खानला मोठ्या सेनेसोबत महाराजांच्या इलाक्यात पाठवले. महाराज तेव्हा प्रतापगडावर होते. सन सोळाशे एकोणसाठ मध्ये अफजल खानने त्याची विशाल सेना घेऊन प्रतापगडकडे रवाना झाला. हिंदू माता भगिनी, गाया यांच्यावर अत्याचार करत आणि हिंदू मंदिरांची तोडफोड करत अफजल खानाची लष्कर सेना मैदानात उतरली. त्याचा इरादा महाराजांना मारायचाच होता, त्यामुळे त्यांनी एक प्रस्ताव ठेवला. प्रस्तावानुसार महाराज आणि अफजल खानची भेट झाली. गळाभेट करताना अफजल खानने महाराजांवर धोक्याने वार केला आणि पाठीत खंजीर खुपसले, पण चिलखतामुळे तो वार त्यांचा फेल गेला आणि महाराजांनी त्यांच्या वाघनखाचा वार करत अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला. अफजल खानाने जी तोडफोड केली होती त्याचा राग महाराजांनी बिजापूरवर काढला आणि सोळाशे साठ पर्यंत त्यांनी अर्ध्यापेक्षा जास्त बिजापूरवर कब्जा केला. बिजापूरवरती विजय मिळवल्यानंतर महाराजांनी त्यांच्या सेनेला कोल्हापूरकडे रवाना केले. मराठा सेना दख्खनच्या मैदानात उतरली आणि पन्हाळासोबत दख्खनच्या सतरा किल्ल्यांवरती विजय प्राप्त केला.
सोळाशे साठ मध्ये आदिलशहाला त्याच्या गुप्तचराने सांगितलं की महाराज पन्हाळ्यावर आहेत आणि त्यांच्यासोबत फक्त सहाशे सैनिक आहेत. लगेचच आदिलशहाने दहा हजार सैनिकांसोबत सिद्धी जोहरला पन्हाळ्याकडे रवाना केले. जोहरनी पन्हाळा घेरला. महाराजांनी या परिस्थितीत सुद्धा चतुराई दाखवली. त्यांनी शत्रूचे राशन संपायची वाट पाहिली आणि थकलेल्या शत्रू सेनेला चकवा देत महाराज पन्हाळा किल्ल्यावरून निघाले. भनक लागताच जोहरची सेना महाराजांच्या मागे लागली. तीनशे सैनिकांसोबत महाराज पुढे गेले आणि इथे बाजीप्रभू देशपांडेंसोबत तीनशे मावळे दहा हजार सेनेशी लढले. हे युद्ध इतिहासातले सर्वात भयानक युद्ध म्हणून ओळखले जाते आणि हे युद्ध लढले गेले होते पावनखिंडमध्ये. तीनशे मावळे पूर्ण रात्र शत्रूंशी झुंजत होते. सकाळपर्यंत त्यांनी पाच हजार पेक्षा जास्त शत्रूंना कापले देखील होते. बाजीप्रभू तेव्हापर्यंत लढत होते जेव्हापर्यंत त्यांना तोफेचा आवाज नाही आला की महाराज सुखरूप पोहोचलेले आहेत. बिजापूर सल्तनतला तबाह केल्यानंतर महाराजांचा डोळा आता मुघलांवरती होता. सोळाशे सत्तावन्न ला शिवाजी महाराज यांनी अहमदनगरच्या मुघल जागेवरती हमला केला आणि एक एक करत ते मुघल जाग्यांना तबाह करत गेले आणि नंतर महाराजांनी जुन्नरवरती चढाई केली. औरंगजेबला हे सहन नाही झाले आणि त्यांनी त्यांचा मामा शाहिस्ते खान सोबत दीड लाख सैनिक महाराजांच्या दिशेने रवाना केले. जानेवारी सोळाशे साठच्या रात्री शाहिस्ते खान सेनेसोबत पुण्यात पोहोचला आणि पुण्यावरती कब्जा केला. सकाळी तो हिंदू लोकांवरती, महिलांवरती अत्याचार करायचा, गायांवरती अत्याचार करायचा आणि मंदिरांची तोडफोड करायचा आणि रात्री तो जाऊन लाल महलमध्ये राहायचा. तीन महिने हे चालू होतं. पण पाच एप्रिल सोळाशे साठच्या मध्यरात्री महाराजांनी शाहिस्ते खानावरती हल्ला करायचं ठरवलं आणि चारशे मावळ्यांसोबत पुण्याच्या दिशेने रवाना झाले. वेश बदलून सर्व मावळे किल्ल्यामध्ये घुसले. महाराजांना समोर बघून शाहिस्ते खान थरथर कापायला लागला आणि भीतीपोटी त्यांनी किल्ल्यातून उडी मारली. शाहिस्ते खान तर सुटला, पण त्याची तीन बोटे ही महाराजांच्या तलवारीच्या तावडीत सापडली. सोळाशे चौसष्ट मध्ये महाराजांनी मुघलांचे सर्वात श्रीमंत शहर सुरतवरती हल्ला केला आणि मुघलांचा पूर्ण व्यापार उद्ध्वस्त करत त्यांच्या पूर्ण खजिन्यावरती कब्जा केला. हे ऐकून औरंगजेब खूप चिडला आणि बदला घेण्यासाठी त्यांनी लगेच अमेरचे राजा जयसिंगला मोठ्या सेनेसोबत महाराजांकडे पाठवले. सोळाशे पासष्ट मध्ये जयसिंगनी एक लाख सैनिकांसोबत पुरंदरला विळखा घातला आणि महाराजांसोबत एक समझोता केला. त्यामुळे महाराजांना स्वराज्यातले तेवीस किल्ले मुघलांना द्यावे लागले. पण सोळाशे सत्तर मध्ये मुघलांवरती कहर बनून फक्त चारच महिन्यांमध्ये शिवाजी महाराजांनी ते सर्व किल्ले स्वराज्यात आणले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्यावर तर लगेचच त्यांनी हैदराबादची मोहीम आखली. महाराजांची सेना दख्खनच्या डोंगरातून उतरली आणि पोंडा, कारवार, कोल्हापूर, जंजिरा हे काबीज केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी कर्नाटक मधून जात वेल्लोर, म्हैसूर आणि तमिळनाडूवर देखील कब्जा केला. सन सोळाशे ऐंशी मध्ये फक्त पन्नास वर्षाचे असतानाच हनुमान जयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज यांनी वैकुंठाला प्रस्थान केले. तर असे होते महापुरुषाचे जीवन आणि असा होता त्यांचा इतिहास. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. जय शिवराय.